सारखे माझ्या घरी खेटा घालत होते ना, ते सुद्धा येत होते ना. त्यांना त्यांना निवडून यायला, त्यांना मोठा व्हायला अण्णा पाहिजे होत. आणि आता तुम्हाला राजकारण करायला अण्णा नको झालाय. आता अण्णाला पायाखाली घालून तुम्हाला वर काढायचंय का? कसं शक्य ते? माझ्या माणसाचं मरण का करायला तुम्ही? तुम्हाला काय राजकारण करायचं तिथं मुंबईमध्ये जाऊन करा म्हणा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Walmik Karad हे निर्दोष मुक्तीसाठी त्यांनी अर्ज केला होता आणि त्या अर्जावरती न्यायालयाने सुनावणी दिली आहे. तो अर्ज प्रलंबित ठेवण्यात आलेला आहे आणि आता कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांच्यावरती दोनशे कोटीहून अधिक रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलेला होता. या आरोपाच्या नंतर न्यायालयात ही संपूर्ण प्रक्रिया चालली आणि त्यानंतर आता न्यायालयाने धनंजय मुंडे यांना क्लीन चिट दिली आहे. आता ही क्लीन चिट दिल्यामुळे धनंजय मुंडे यांचा आत्मविश्वास वाढलाय. तसेच अजित पवार यांनी देखील एक अतिशय महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. अजित पवार म्हणालेले आहेत की जर धनंजय मुंडे हे निर्दोष असतील, त्यांना निर्दोष होण्याचं किंवा निर्दोष असल्याचं जर का सिद्ध झालं तर त्यांना पुन्हा एकदा या मंत्रिमंडळामध्ये सामावून घेतलं जाईल. आता यावरूनच पुन्हा एकदा Walmik Karad यांच्या पत्नी, जो एक जुना व्हिडिओ आहे Walmik Karad यांच्या पत्नीचा, तो व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, जो तुम्ही पाहिलेला आहे. ज्या वेळेस निवडणुका लागतात, ज्या वेळेस मंत्रिपद पाहिजे असतात, त्यावेळेस वाल्मिकांना पाहिजे असतात आणि आता माझ्या माणसाचा का बळी घेताय, अशा आशयाचं वक्तव्य या ऑडिओ व्हिडिओमधनं आपल्याला ऐकायला मिळतं. Walmik Karad हे सध्या जेलमध्ये आहेत. त्यांच्या भोवती फास हे मोठ्या प्रमाणात आवळले गेलेले आहेत आणि आरोपी म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. त्याचप्रमाणे धनंजय मुंडे आणि Walmik Karad यांचे संबंध लपून राहिलेले नाही आहेत, ते जगजाहीर आहेत. Walmik Karad यांच्यासोबत धनंजय मुंडे यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. म्हणा त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये Walmik Karad हे अतिशय महत्त्वाचे व्यक्ती आहे आणि आता Walmik Karad आतमध्ये अडकलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा मंत्रिपदी जाण्याची शक्यता वर्तवली जात असताना Walmik Karad याच्या पत्नीचा हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होता. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express.